मंडळी संसाराचा गाडा चालवण्यासाठी दिवसभर काबाड कष्ट करून संध्याकाळी दमून घरी येऊन ते आपल्या बायका पोरांसोबत निवांत झोपले होते. अंदाजे रात्री एकच्या दरम्यान त्यांचा दरवाजा कोणीतरी वाजवला. एवढ्या रात्री कोण आहे हे बघण्यासाठी त्यांनी दार उघडलं. दार उघडताच तोंडावर रुमाल बांधलेल्या काही हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी जोरदार वार केले आणि यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान त्यांचा आरडाओरडा घरात झोपलेल्या त्यांच्या तीन मुली व त्यांची बायको सर्वजण जागे झाले. तोपर्यंत हल्लेखोर घरातील पैसा, दागिने आणि मौल्यवान वस्तू घेऊन पसार झाले होते. इकडे ज्यांच्यावरती हल्ला झाला त्यांनीही जीव सोडला. हा धक्कादायक प्रकार पुण्यातील कर्वेनगर या पॉश भागातील श्रीमान सोसायटीमध्ये राहुल निवंगुणे या व्यक्तीसोबत घडला. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सर्वसाधारण अंदाजाने हा दरोड्याच्या उद्देशाने केलेला खून दिसतोय अशी तिथे चर्चा चालू झाली होती. मृत व्यक्तीच्या तिन्ही मुलींना आपल्या बापाची आपल्या समोरच झालेली हत्या बघून त्यांना एकदम मानसिक धक्का बसला. पण या घटनेमागं काहीतरी गौड बंगाल नक्की आहे याची पोलिसांना खात्री होती. त्यांना काहीतरी खटकत होतं, म्हणून त्या दृष्टीनं त्यांनी चौकशी केली असता ही चोरीची किंवा दरोड्याची घटना नसून त्यांच्या स्वतःच्या बायकोनेच तिच्या प्रियकराकरवी नवऱ्याची हत्या घडवून आणल्याचं सत्य समोर आलं आणि कर्वेनगरसह पुणे हादरून गेलं. नेमकं काय आहे हे कर्वेनगरचं खुनी अफेअर, पोलिसांनी त्यांचा कसा उलगडा केला त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, या धक्कादायक हत्याकांडाबद्दल पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की राहुल पंढरीनाथ निवंगुणे असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. राहुल हे एका खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करत होते. बायकोसह तीन मुलींसोबत ते राहत होते. काल ते सर्वजण जेवून झोपलेले असताना रात्री एक वाजण्याच्या सुमारास राहुल निवंगुणे यांच्या घराचा दरवाजा कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी वाजवला. एवढ्या रात्री कोण आले हा विचार करून झोपेतच निवंगुणे यांनी घराचं दार उघडलं, तर त्याच वेळी तोंडावर कपडा बांधून बाहेर उभ्या असलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रानं सपासप वार करण्यास सुरुवात केली. दरम्यान राहुल यांनी आरडाओरडा सुरू केला. जीवाच्या आकंताने ते ओरडत होते. त्यावेळी त्यांच्या तीन मुली आणि पत्नी जागी झाल्या. दरम्यान आरोपींनी घरातील दागिने, रोख रक्कम आणि किमती वस्तूंची लूट केली आणि तिथून ते पसार झाले. त्या धक्कादायक प्रकाराची वारजे पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान घटनास्थळावरचा भयंकर प्रकार पाहून पोलिसांनी चौकशी चालू केली. डोळ्यांदेखत वडिलांची हत्या झाल्यानं त्या तीन मुलींच्या मनावर मोठा आघात झाला होता. त्यामुळं त्या बोलण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. पण एकंदरीतच चौकशी करताना पोलिसांना त्या प्रकरणात काहीतरी काळबेरं असल्याचा संशय आला. त्यामुळं पोलिसांनी राहुल यांच्या पत्नीकडं कसून तपासाला सुरुवात केली. तिच्या चौकशी दरम्यान तिची उत्तरे आणि तिची बॉडी लँग्वेज यात पोलिसांना गफलत जाणवली. त्यामुळं त्यांचा संशय अधिक बळावला. मग पोलिसांनी त्यांच्या परीनं प्रकरणाचे एक एक धागेदोरे जुळवायला सुरुवात केली. तेव्हा एक प्रकार त्यांच्या लक्षात आला की राहुल आणि त्यांच्या पत्नीचं सतत भांडण व्हायचे. कशावरून? तर राहुल यांना पत्नीच्या अनैतिक संबंधाची कुणकुण लागली होती. पुढे पोलिसांनी त्या दृष्टीने तपासाचा अँगल वळवला. राहुल यांच्या पत्नीला ताब्यात घेऊन तिची आणखी कसून चौकशी केली. दरम्यान पोलिसी खाक्या दाखवताच पत्नीनं बोलायला सुरुवात केली. तिच्या अनैतिक संबंधाच्या आड आपला पती येतोय म्हणून बॉयफ्रेंडच्या मदतीनं दरोड्याचा दिखावा करून पतीचा खून घडवल्याचं समोर आलं.
पतीला तिचे अनैतिक संबंध समजले होते. या अनैतिक संबंधात तो अडथळा ठरत असल्यानं पतीचा फुल प्लॅनिंग करून त्याला संपवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली. पुणे पोलिसांच्या हुशारीमुळे आणि चाणाक्ष नजरेमुळे हे गूढ हत्याकांड उघड झाले. दरम्यान दरोड्याचा देखावा करून खून केल्याच्या माहितीवरून पोलिसांनी संबंधित आरोपी पत्नी व तिच्या बॉयफ्रेंड आणि साथीदाराला ताब्यात घेतले. त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. मंडळी, या घटनेनंतर त्या तीन मुलींची अवस्था वाईट असल्याचं कळतंय. त्यांच्या डोळ्यासमोरच त्यांनी वडिलांची हत्या केलेली बघितली आणि आई जेलमध्ये जाण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं त्यांचं सगळं भविष्य सध्या अंधारात असल्याचं दिसतंय. दरम्यान बिना आई बापा विना पोरक्या झालेल्या त्या तीन निष्पाप मुलींबद्दल जनमानसातून हळहळ व्यक्त केली जाते. मंडळी, सध्या प्रकरणांमध्ये संबंधित आरोपी पत्नी व तिच्या बॉयफ्रेंडवर कडक कायदेशीर कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मंडळी, अपुरे संवाद, वेगवेगळी सामाजिक बंधनं, घरगुती हिंसा आणि लैंगिक शिक्षणाबद्दल जागरूकता नसणं यामुळे हल्ली पती पत्नीमध्ये सर्रास भांडणं होताना दिसत आहेत. परिणामी त्या भांडणातून अनैतिक संबंध आणि त्या संबंधातून हत्या, गुन्हेगारी तसंच फसवाफसवी खूप वाढलेली आहे. यासाठी समाजाला योग्य समुपदेशनाची नितांत गरज आहे, हेच वेळोवेळी सिद्ध होते. सदर प्रकरणातील आरोपींना काय शिक्षा व्हायला हवी, तुमची मतं कमेंट करून सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.